राज्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतल्या कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसाठी येत्या 14 जुलै रोजी मुंबईत विधान भवनावर धडक छत्री मोर्चा काढण्यात येणार आहे. युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या 36 जिल्ह्यातील प्रमुखांच्या उपस्थितीत सांगलीत पार पडलेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलाय. राज्य सरकारकडून 6 आणि 5 महिन्यांचा कालावधी देण्यात आला होता. मात्र सदर कालावधी आता संपल्याने राज्यातल्या 1,34,000 कर्मचाऱ्यांवर बेकारीची कुऱ्हाड कोसळणार असल्याने कर्मचाऱ्यांच्या भविष्यासाठी सरकारसोबत आरपारचा संघर्ष करण्याचा निर्णय प्रशिक्षण योजनेचे राज्य नेते बालाजी पाटील चाकूरकर आणि पश्चिम महाराष्ट्र प्रमुख तुकाराम बाबा महाराजांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आलाय. युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी राज्यातल्या कर्मचाऱ्यांना घेऊन 14 जुलै रोजी पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर विधान भवनावर धडक छत्री मोर्चा काढण्याचा निर्धार करण्यात आलाय.
या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्या वेळेस बघता बघता 6 महिने गेले, 5 महिने गेले, 11 महिन्याचा कार्यकाळ संपतोय. 11 महिन्यानंतर आम्ही हा जा विचारला सरकारला जातोय की 11 महिन्यानंतर पुढं काय, या मुलांनी घरी बसायचं का ते पत्र घेऊन हातात बसायचं, ग्रामपंचायतीत बसायचं का जिल्हा परिषद बसायचं का आरोग्य विभागामध्ये बसायचं का पोलीस डिपार्टमेंट बसायचं, नेमकं त्या मुलांनी पुढं करायचं काय, हाही प्रश्न विचारण्यासाठी आम्ही 14 तारखेला आझाद मैदानावरती जातोय. सरकारने आम्हाला पुढं यानंतर काय करणार आहेत किंवा आहे त्या ठिकाणी काम करणार का पुढं वाऱ्यावर सोडणार की तुमचं काम संपलं तुम्ही जावा. आता ग्रामपंचायतमध्ये काम करणाऱ्या मुलांना काम काय लावलं जातं, चहा आणा जावा, भाजीपाला आणा जावा, आमच्या घरातल्या मुलांना घरातल्या फॅमिलीला सोडा, मुलांना सोडा ना, हे काम दिलं जातंय. मग हे काम तुम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून पत्रामध्ये लिहून तुम्ही काम देणार आहात का? आम्हाला पुढचं काय, घरी बसणार आहात. एकीकडं रिटायरमेंट झालेल्या माणसांना तुम्ही कामावर बोलवताय, त्यांचा पगार काळ संपलेला आहे, त्यांना नोकरी संपलेली आहे, तरी देखील त्या माणसांना तुम्ही कामावर बोलताय, त्यांना 60,000 पगार आहे, 1 लाख पगार आहे आणि पेन्शन त्यांना चालू असताना देखील पुन्हा त्या लोकांना रिजॉइनिंग करून घेतलं जातंय, पुन्हा त्या लोकांना आमंत्रण करून घेतलं जातंय. मग हे लोक माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय अजित पवार साहेब यांचे कोण नातेवाईक आहेत का, त्यांना का परत बोललं जातं? मग ह्या मुलांना जी तरुण पिढी या ठिकाणी रस्त्यावरती भरपडते, ही तरुण पिढी वेगळ्या मार्गावरती चाललेली आहे, त्या मुलाला वाऱ्यावर सोडून त्या लोकांना पुन्हा तुम्ही का हटा करताय, का मागणी करताय, कशासाठी मागणी करताय, या लोकांना पुन्हा कामावर बोलताय? हाही प्रश्नाचा जाब विचारण्यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे लाडके मामा, त्या तिन्ही मामाला भेटण्यासाठी हे भाचे लोक आणि आम्ही हे 5 नेतृत्व मुंबई आझाद मैदानावरती जाणार आहोत. आणि जर तेवढ्यावरती जर समाधानकारक नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये सरकारला त्या गोष्टीवरती मोजावं लागेल आणि हे तरुण पुन्हा मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरतील तेव्हा सरकारला पळायचं कळणार नाही, हे मात्र नक्की.